shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 21 नोव्हेंबर, वार गुरुवार आणि या दिवशी आलेला आहे वर्षातील शेवटचा gurupushyamrut योग. जेव्हा पुष्य नक्षत्र हे गुरुवारी येते तेव्हा gurupushyamrut योग हा तयार होतो. हा योग अतिशय दुर्मिळ असतो. वर्षातून 3 वेळा किंवा 4 वेळा तयार होत असतो. पुष्य नक्षत्र हे सर्व नक्षत्रांचा राजा देखील म्हटले जाते आणि म्हणून सर्व देवी देवता या नक्षत्राची पूजा करतात. या दिवशी माता लक्ष्मी आणि कुलदेवीची पूजा केली जाते. या दिवशी माता लक्ष्मी आणि कुलदेवीची पूजा केल्याने व्यक्तीला जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळते. gurupushyamrut योग म्हणजे पोषण करणारा, शक्ती देणारा आणि ऊर्जा देणारा हा दिवस अतिशय शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. gurupushyamrut योग हा कल्याणकारी आणि मंगलदायी मानला जातो. या दिवशी माता लक्ष्मी आपल्या घरी येत असते आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्याचा हा अतिशय महत्त्वाचा दिवस मानला जातो. आणि म्हणून आपल्या vastushastra मध्ये या दिवशी करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज गुरुवारी गुरुपुष्यामृत योगावरती आपल्याला संध्याकाळी घरात कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्याने घरातील इडापिडा, वाईट शक्ती, अडचणी, दारिद्र्य, भांडणे नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला सायंकाळी करायचा आहे. सायंकाळी 6 नंतरनं रात्री तुम्ही 11 11:30 वाजेपर्यंत जेव्हा केव्हा वेळ तुम्हाला भेटेल त्या वेळेमध्ये हा उपाय करायचा आहे. या गुरुपुष्यामृत योगावरती आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते आणि म्हणून लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आणि घरातील सर्व दोष दूर करण्यासाठी हा उपाय आपण करणार आहे. हिंदू धर्मग्रंथानुसार पूजेमध्ये कापूर वापरणे अत्यंत पवित्र मानले जाते.
पूजेच्या वेळी घरामध्ये कापूर जाळल्यास घरात नेहमी सुख समृद्धी राहते आणि सर्व नकारात्मक शक्ती दूर होते, कारण कापुरातून निघणारा धूर घरातील वातावरण शुद्ध होण्यास मदत करतो आणि अनेक समस्यांपासून मुक्ती देतो. जर आपल्या घरामध्ये पितृदोष असेल, काही नकारात्मकता असेल, वाईट शक्ती असेल तर आपल्या कुटुंबाची कधीही प्रगती होत नाही. जसे की कुटुंबामध्ये सतत आजारपण असतं, एक व्यक्ती आजारी पडला की पुन्हा दुसरा व्यक्ती आजारी पडतो आणि उपचार करूनही त्यांचे आजारपण जे आहे तर ते कमी होत नाही, परंतु वाढत जाते. यामुळे आलेला पैसा हा आपल्या घरामध्ये टिकत नाही, तो संपूर्ण पैसा आजारपणामध्ये निघून जातो आणि यामुळे आपल्याला अनेक वेळा आर्थिक समस्यांना सामोरे जावं लागत असते. कर्ज, उधार पैसे घेण्याची वेळ ही आपल्यावरती येत असते. त्याचबरोबर घरामध्ये सतत भांडणे होतात. मग ही भांडणे नवरा बायकोंची असेल किंवा आई मुलांची असेल किंवा कुटुंबामध्ये इतर सदस्य असेल तर कुटुंबातील नात्यांमध्ये अंतर आणण्याचं काम हे आपल्या घरातील दोष करत असतात आणि म्हणून घरामध्ये सतत भांडणे, वाद विवाद, कलह होत असतो. त्याचबरोबर भरपूर कष्ट करूनही आपल्या कष्टाला आणि मेहनतीला योग्य मोबदला मिळत नाही, कमाईपेक्षा जास्त खर्च होतो. त्याचबरोबर घराची, मुलांची, पतीची प्रगती देखील होत नाही. आणि जर आपण विशेष तिथीवरती हा उपाय जर केला तर नक्कीच आपल्या घरातील सर्व अडचणी दूर होऊन कुटुंबाची भरभरून प्रगती होईल आणि घरात अखंड लक्ष्मी नांदेल. हा उपाय करण्यापूर्वी आपल्याला आज सकाळी एक महत्त्वाचा उपाय करायचा आहे. जर तुमच्याकडे गंगाजल असेल तर थोडंसं गंगाजल घ्यायचं आहे आणि हे गंगाजल आपल्या संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. म्हणजेच आपलं संपूर्ण घर हे आपल्याला पवित्र करायचं आहे. घरामध्ये गंगाजल शिंपडल्याने घर हे पवित्र होत असते आणि त्या घराकडे लक्ष्मी ही आकर्षित होते. परंतु तुमच्याकडे जर गंगाजल नसेल आणि गोमूत्र असेल तर तुम्हाला हे जे गोमूत्र आहे तर हे तुमच्या संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे आणि यानंतर सायंकाळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे कापूर जाळायचं मातीचं भांडं असेल तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. मातीचंच भांडं तुम्हाला घ्यायचं आहे, कारण मातीच्या भांड्यामध्ये हा उपाय जर केला तर त्याचा आपल्याला खूप जास्त फळ प्राप्त होत असते. यानंतर आपल्याला या मातीच्या भांड्यामध्ये 7 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर हा नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानला जातो. जर तुमच्याकडे भीमसेनी कापूर नसेल तर जो कापूर तुमच्याकडे आहे तर त्या कापराच्या तुम्हाला 7 वड्या घ्यायच्या आहेत.
यानंतर ना 2 अखंड फुलाच्या लवंगा ज्या असतात तर त्या तुम्हाला त्यावरती ठेवायच्या आहेत आणि 2 हिरवी वेलची जी असते तर ती तुम्हाला त्या कापरावरती ठेवायची आहेत. यानंतर तुम्हाला चिमूटभर पिवळी मोहरी ही तुमच्या हातामध्ये घ्यायची आहेत आणि ही पिवळी मोहरी तुम्हाला तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून उतरवून घ्यायची आहेत. घरात लहान मुलं असेल, मुलांची प्रगती होत नसेल, मुलं सतत हट्टीपणा करतात किंवा सांगितलेलं ऐकत नाही, त्या मुलांवरून तुम्हाला ही पिवळी मोहरी डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायची आहेत. यानंतर ना घरात एखादा कर्ता पुरुष असेल, त्या पुरुषाची प्रगती होत नसेल, कोणतंही महत्त्वाचं काम पूर्ण होत नसेल तर त्या व्यक्तीवरून सुद्धा 7 वेळा उतरवून घ्यायचे आहेत. तसेच घरामध्ये सतत एखादी व्यक्ती आजारी राहत असेल, उपचार करूनही त्या व्यक्तीला फरक पडत नसेल तर त्या व्यक्तीवरून सुद्धा 7 वेळा उतरवून घ्या. यानंतर ना आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा 7 वेळा तुम्हाला ही मोहरी उतरवून घ्यायची आहेत. एकदाच पिवळी मोहरी हातात घ्यायची आहेत आणि हीच मोहरी तुम्हाला सगळ्यांवरून उतरवायची आहेत. नवीन मोहरी तुम्हाला घेण्याची गरज नाही. जर तुमच्याकडे पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही काळी मोहरी देखील घेऊ शकता. आणि यानंतर ही मोहरी देखील तुम्हाला त्या मातीच्या भांड्यामध्ये टाकायची आहेत. यानंतर ना आपल्याला हे भांडं आपल्या देवघरासमोर ठेवायचं आहे. उपाय करण्यापूर्वी देवघरातला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, तुळशीपाशी दिवा लावायचा आहे आणि यानंतरच या उपायाला सुरुवात करायची आहे. आता हा कापूर तुम्ही प्रज्वलित करायचा आहे आणि त्यावरून तुम्हाला 2 ते 3 थेंब शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे आणि एक तमालपत्र जे असतं ज्याला तेजपत्ता असे म्हटले जाते तर तो तेजपत्ता तुम्हाला त्या कापरावरती ठेवायचा आहे. बघा, तेजपत्ता जो असतो तर तो माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे आणि जेव्हा कापुरासोबत आपण हा तेजपत्ता जाळतो त्या तेजपत्त्याचा जो वास असतो तर त्या वासाने घराकडे लक्ष्मी ही आकर्षित होते. लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी तेजपत्ता हा खूप प्रभावी मानला जातो. आता हा कापूर प्रज्वलित केल्यानंतर संपूर्ण धूर त्याचा तुम्हाला घरामध्ये फिरवायचा आहे. फिरवत असताना shreeswamisamarth shreeswamisamarth या मंत्राचा जप करायचा आहे किंवा श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त असं तुम्हाला म्हणायचं आहे. यानंतर ना आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा असतो, जो उंबरठा असतो तर त्या उंबरठ्यावरती मधोमध तुम्हाला हे भांडं ठेवून द्यायचं आहे. जोपर्यंत शांत होत नाही तोपर्यंत हे भांडं तिथेच तुम्हाला ठेवायचं आहे. उपाय करत असताना घराच्या खिडक्या, दरवाजे हे तुम्हाला उघडे करून ठेवायचे आहेत, जेणेकरून घरातली नकारात्मकता ही घरातून बाहेर जाईल आणि घरात सकारात्मक लहरी तयार होऊन लक्ष्मी आपल्या घरात वास करेल.
आता हे भांडं थंड झाल्यानंतरनं त्यामध्ये थोडीशी राख तयार होते, तर ती राख आपल्याला घ्यायची आहेत आणि आपल्या घरातील प्रत्येक सदस्याच्या कपाळावरती लावायची आहेत आणि उरलेली राख ही तुम्हाला जो आपल्या घराचा मुख्य दरवाजा उंबरठा असतो तर त्या उंबरठ्यावरती तुम्हाला चोळून द्यायचे आहेत आणि बाकी काही त्यामध्ये अर्ध्या वस्तू असेल तर त्या तुम्हाला निर्माल्यामध्ये किंवा एखाद्या मोठ्या झाडाच्या खोडाला टाकून द्यायच्या आहेत. त्याचबरोबर तुमच्या घरात नवरा बायकोची सतत भांडणं होत असेल, एकमेकांचा अजिबात पटत नसेल, सतत दोघांमध्ये वाद विवाद होत असेल तर आजच्या दिवशी तुम्हाला 2 लवंगा घ्यायच्या आहेत आणि 2 कापराच्या वड्या एका मातीच्या भांड्यामध्ये घ्यायच्या आहेत किंवा पंतीमध्ये घ्यायच्या आहेत आणि त्या तुम्हाला प्रज्वलित करून तुमच्या देवघरामध्ये माता लक्ष्मीची आरती करायची आहे. ही आरती देखील दोघांनीच ववाळायची आहेत आणि जी तुम्हाला माता लक्ष्मीची आरती येते तर ती आरती तुम्हाला करायची आहे. आरती करून झाल्यानंतर दोघांनी माता लक्ष्मीकडे तुमच्या सुखी संसारासाठी प्रार्थना करायची आहेत. आमच्या दोघांमध्ये लक्ष्मी नारायणसारखी जोडी राहू दे, दोघांमधील जे काही वाद असेल तर ते दूर होऊ दे असे तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहेत. आता तुम्ही या 2 लवंगा आणि 2 कापराच्या वड्या जाळल्या होत्या तर त्यामुळे थोडीशी राख तयार होते, तर ही राख जी आहे तर ती दोघांनी दोघांच्या कपाळावरती लावायची आहेत आणि हा उपाय करायचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.